तर भावानो गुड मॉर्निंग. तर आता मी उठलोय, आत्ता उठून चला आता आंघोळ करायचं भावानो. तर आजचा विषय फुल ट्रॉफिकमध्ये असणार आहे आणि तुम्हाला इंडी रोड इंडी रोड मी धावणार तुम्हाला विजापूरमधनं इंडी रोड काय असते तो तुम्हाला धावणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा भावानो पूर्ण. आणि आता उठलो ना त्यामुळे डोळे चळाले. चला बाबा भेटू. आता थोडा वेळ मी जाणार आहे, फ्रेश फ्रेश होतो, आंघोळ झालं भेटू. भावानं आपण आता फ्रेश झालोय. तर आमचा वाघ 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 बघा, वाघ आपला वाघ. तर या भावाला चहा चहा सकाळची सुरुवात चहा आहे. सकाळची सुरुवात भावाला चहा केली पाहिजे. चहा बरोबर मस्त बिस्किट, पतंजली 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 हे का दिसते नाही इथं पतंजली पतंजली बिस्किट भावानो. तो भावानो मस्तपैकी. तर भावानो चहाचा आस्वाद सकाळ सकाळी एक मजेदारच असते बरं का. आणि दोन दोन बिस्किट खतरनाक खतरनाक. चहा बिस्किट हा हा सकाळची सुरुवात बरं भावा. पहिला आम्ही काळा चहा पितो. आता आता कुठं नशिबाला दूध यायला लागले.
ಮೆಂತಿ ಪಲ್ಯ ಬೇಡ ಅಂದ್ರಿ.
मी आत्ता उठून तोंड घातल्या. तर भावानो आपण आत्ता आलोय घराच्या बाहेर. घराच्या बाहेरला येऊ बा. सकाळ सकाळ असं ऊन पडल्यावर ऊन पडल्या ऊन पडले. तर भावानो मग आपण दुकानात जाणार थोडा वेळ. माहिती आहे.
काय बाबा काय नाही ऐ कसं म्हणतो कसं म्हणतो तू? हा अरे येड्या येड येड रे.
ಮಾಡಿ ಅಂತ ಇಲ್ಲ
हो चालतंय की
ಬರಂಗಿಲ್ಲ.
ओके मध्ये खरंच.
ಸುಮ್ಮನೆ ಥಂಡ್ ಸಿಗಂಗೈತೆ ಮತ್ತೆ.
हा
ಆಕಿ ಜೊತ್ಕೊ ಬಂದು ಸತ್ತಾಗತ್ತೆ ನೋಡ್ರಿ.
हो ना.
ಹಿಂಗೆ
हा
ನಿನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ಸತ್ತಕಿ
कुठे मेली?
ಮದಿ.
ओ तुमचे पप्पा फोन केला अंगाने चालेल ना का? ए उंडू, ए इकडं बघ इकडं बघ ए इकडं बघ ए इकडं बघ रे. ए ए वाघा बघ रे बघ. ए ए ए ए ए गेले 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 गेले. ए ए जिंदाबाद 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 जिंदाबाद. बघ रे का वाघ ए वाघ बागा बागा बागा. उठली बघा ओ अन्न उठली. हाय मग हाय हाय मग हाय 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 हाय. उमा दे उमा दे एक मस्त उमा दे. ये मग वाघाला कसं घेऊन
पप्पा आला तर
तोंडाला हात लावून खोकायचं. ओके.
पप्पा आला तर मम्मी मम्मी आला तर
हम्म हम्म
मम्मी आला पण
ते येत नाही, येतच खेळू. मम्मी आलं घेऊन खेळ. त्याला मम्मी कुठे विचार विचार की त्यांची नाही का आत्याच आहे.
भावानो, हा इंडी रोड कोल्हापूरमधला इंडी रोड आहे. तर आपण ह्याच रस्त्यातनं आता कामाला जायचं आहे. तर भावानो, आपण आता सध्या कामावर आलो. गिऱ्हाईक पण चालू झाले आपलं. दुकानात आहे आपण आता सध्या. भावानो, माल कसा पडला बघा. वीस टन आहे, वीस टन. भावानो, आत्ता आपलं जेवण झाले काय आणि
वहिनी आहेत बघा.
विसरलो तुम्हाला सांगायचं, जेवण झाले माझं आता आणि जायचं कामाला. आणि परत पण जरा वाघाला आमच्या घेऊन बसलो. वा वाघ ये. तर वाघा जरा बघून बसलो टाइमपाससाठी. आणि आता चला कामाला. ओके, चाल, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. चला भावानो, आता आपण कामाला चाललोय.
ಓ ಮಂಗಳಾಗೈತಲ್ರಿ ದೊಡ್ಡ ಬಾನ.
तर भावानो, आप आप- आत्ता होणार फ्रेश भावानो. तर हे बघा, हे आता माझं बघून फ्रेश होणार हा ना.
ನಾ ನಿನ್ ನೋಡೇನ್ ಆಗಾಕತ್ತಿಲ್ಲ.
ए चल, काय सांगायचं.
ಹ್ಮ್ ಟೈಮ್ ನೋಡಿ ಆಗ್ತೀನಿ ನಾ. ನಾ ಯಾರು ನೋಡಿ ಆಗಂಗಿಲ್ಲ.
तर भावानो, फ्रेश होणार आता. फ्रेश झालो तुम्हाला भेटतो. आत्ता झालोय फ्रेश.
ಜಿಂಗ್ರಿ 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 ಜಿಂಗ್ರಿ.
तर संध्याकाळचा चहा, आहा, आणि चहावर टोस्ट. ये नाही खरे खरे नाही, खरे आहे का नाही? हा.
नाही, समोसा.
की कर्नाटकमध्ये समोसा म्हणतात आणि आपण खारी महाराष्ट्र. हा नाही.
आम्ही पक्का कर्नाटक.
तोंड बघा.
हम्म, म्हणूनच कन्नड बोलतोय.
आणि आमचा वाघ बघा, वाघ. <laughs>
वाघला व्हिडिओ मध्ये जाऊ नका.
का का बरं?
का म्हणजे नजर होते लेकाला, म्हणून तर सांगते मी, ऐकून घेत जावा थोडं.
तर चला बाबा, आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा. जे नवीन चॅनल बघते त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा बाबा की पुढला व्हिडिओ कसा बनवायला पाहिजे काय. तर चला, बाय, भेटू पुढल्या ब्लॉगला. ओके.